महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल, मनसेशी युती करणार का या प्रश्नावर उद्धव ठाकरेंचं उत्तर. उद्धव ठाकरेंच्या मनात काय ते महत्त्वाचं, जनतेच्या मनात दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये देखील होतं. उद्धव ठाकरेंच्या विधानावर मनसेच्या sandeep deshpande यांची सावध प्रतिक्रिया. तर शिवसेनेकडून कोणताही प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काही होणार नाही, देशपांडेंचं वक्तव्य. मनसे शिवसेना युती संदर्भात कोणतंही भाष्य करू नका, केंद्रीय समितीच्या बैठकीत राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. शिवसेना मनसे युतीबाबत फोन झाले असतील, फळं दिसतील, प्रक्रिया सुरू झाली आहे, संजय राऊतांचं वक्तव्य. तर राज uddhav thackeray सकारात्मक आहेत म्हणून कार्यकर्ते एकत्र, राऊतांची प्रतिक्रिया. तुम्ही एक पाऊल पुढे या, raj thackeray शंभर पावलं पुढे येतील, कॅमेरासमोर बोलून युती होत नाही, मनसे नेते अविनाश जाधव यांचं वक्तव्य. उद्धव आणि raj thackeray यांच्या संभाव्य युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलणं टाळलं, mahayuti जिंकणार असं मोघम उत्तर. गेल्या दोन निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे होतं ते यांनी केलं नाही, त्यामुळे आता जनतेच्या मनात जे आहे ते आम्ही करू, हा ठाकरेंचा दावा तकलादू असल्याचं भाजपा आमदार प्रवीण दरेकरांचं मत. शेवटी मराठी माणसाची एकजूट आणि maharashtra धर्माची बूज, महा प्रतिष्ठेचा सन्मान राखणं महत्त्वाचं, राज उद्धव एकत्र येण्यावर रोहित पवारांची एक्सपोस्ट करत प्रतिक्रिया. शिंदेंच्या शिवसेनेत असलेल्या सुजाता शिंगाडे आणि मनसेचे वैभव दळवी यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पार पडला प्रवेश. ठाकरे बंधू एकत्र आले तरी काहीही फरक पडणार नाही, कारण आता वेळ निघून गेली आहे, आमदार संजय गायकवाडांची प्रतिक्रिया. तर उद्धव ठाकरेंनी शिवरायांचा मार्ग सोडून congress चा मार्ग पकडलाय, ते जनता स्वीकारेल का, संजय गायकवाडांचा सवाल. शिंदे गटात जाणं ही चूक होती, मला कुणी आमिष दिलं नाही, मी मिंधी नाही, प्रवेशानंतर सुजाता शिंगाडेंची प्रतिक्रिया. तर eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सर्वांना पैसे देऊन खरेदी केल्याचा शिंगाडेंचा आरोप. मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांची नाराजी दूर, sandeep deshpande आणि अविनाश जाधवांच्या भेटीनंतर नाराजी दूर झाल्याची खेडेकरांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत तेरा आत्मसमर्पित नक्षलवाद्यांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. वरातीत पोलिसांचा नातेवाईक बनून सहभाग, पोलिसांच्या या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक. गडचिरोली कवंडे आउटपोस्टमधील कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट उपस्थितांमध्ये जाऊन बसले. यावेळी त्यांनी आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेत त्यावर तोडगा काढणाऱ्या काढण्याचा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. गडचिरोलीत आपल्या एवढा फिरलेला मुख्यमंत्री दुसरा कुणीच नाही, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. अनुसूचित जाती घटकांचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आलाय. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवल्याच्या आरोपांवर मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. शिरसाट यांना प्रश्न विचारले असता त्यांनी हात जोडले. अनुसूचित जाती आणि आदिवासी विभागाचा निधी वर्ग करता येऊ नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं कायदा करावा, तसंच राज्य सरकारवर निधी वळवल्याबद्दल अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, रिपाईच्या सचिन खरात यांची मागणी. अवैध गौण खनिज उत्खननावर असणार ड्रोनचा वॉच, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. अवैध उत्खनन थांबवण्यासाठी होणार फायदा. मंत्री छगन भुजबळांना परदेश प्रवासासाठी मुदतवाढ. छगन भुजबळ, पंकज भुजबळांच्या परदेश प्रवासाची मुदत वाढवली. ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीत झालं होतं भुजबळांच्या पासपोर्टचं नुकसान. सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात कागदोपत्री पूल दाखवून दहा लाखांचा निधी लाटल्याचा ग्रामस्थांचा आरोप. पावसाळ्यात नदीवर पूल नसल्यानं ग्रामस्थांना अडचणींचा सामना करावा लागतोय. महाविकास आघाडीत एकजूट ठेवण्यासाठी congress पुढाकार घेणार. काँग्रेसचे वरिष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना भेटणार. अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीची बैठक न झाल्यानं देखील ते भेट घेणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ही भेट महत्त्वाची आहे. कोल्हापुरात काँग्रेसला मोठा झटका. सतेज पाटलांचे शिलेदार शारंग देशमुख शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. ठाण्यात उपमुख्यमंत्री शिंदेंची शारंग देशमुखांनी पदाधिकाऱ्यांसह भेट घेतली. मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी ईडीचे पंधराहून अधिक ठिकाणांवर छापे. मुंबई आणि कोचीतही ईडीची कारवाई. पासष्ट कोटींच्या घोटाळ्यात एकूण तेरा आरोपी अटकेत. मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी बॉलिवूड अभिनेता दिनो मोरियाच्या घरावर छापे. आज सकाळपासूनच ईडी ईओडब्ल्यूची मिठी प्रकरणात छापेमारी सुरू. मिठी नदी घोटाळा प्रकरणातील आरोपी जय जोशीला जामीन मंजूर. सत्र न्यायालयाकडून जय जोशीला जामीन. मिठी नदी घोटाळा प्रकरणात जय जोशी आणि केतन कदमला अटक झाली होती. मिठी नदी घोटाळ्या प्रकरणी कांदिवलीतील जय जोशींच्या घरी ईडीची छापेमारी. चौकशीत कागदपत्र आणि बँक तपशील जप्त. मुंबईत प्लास्टिक बंदी केवळ कागदावरच. साडेसात वर्षात आठ कोटींचा दंड वसूल, तरीही सर्रास वापर सुरूच. फुकट्या प्रवाशांना आळा घालण्यासाठी पश्चिम रेल्वेकडून कसून तिकीट तपासणी मोहीम. मोहिमेत त्रेचाळीस पूर्णांक चोपन्न कोटी रुपये वसूल. यामध्ये मुंबई उपनगरीय विभागातील अकरा पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांचा देखील समावेश. किल्ले रायगडावर तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा. अडीच लाखांहून अधिक शिवप्रेमी रायगडावर. किल्ले रायगडावर आज तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी राजस राजसदरवर धनगर नृत्य सादर करण्यात आलं.
किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवण्यात आला महानैवेद्य. यंदा पहिल्यांदाच संयोगिता राजेंच्या हस्ते नैवेद्य अर्पण. दरवर्षी छत्रपती संभाजीराजेंच्या हस्ते नैवेद्य दाखवला जातो. कोल्हापुरातील नवीन राजवाडा इथं तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. शाहू महाराज यांच्या उपस्थितीत शिवराज्याभिषेक सोहळा. तुळजाभवानी मंदिरात मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्यापूर्वी तुळजाभवानी गाभाऱ्यात शिवराज्याभिषेक पूजा. गोव्यात छत्रपती शिवाजी महाराज डिजिटल वस्तू संग्रहालय उभारण्यात येणार. महाराजांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात आणि पुढच्या पिढ्यांसमोर मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहास तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं साकार व्हावा यासाठी गोयंकारांचा पुढाकार. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं यावेळचं पालखी प्रस्थान किमान दीड ते दोन तास उशिरा होणार आहे. पालखीची दर गुरुवारची परंपरा कायम ठेवण्यासाठी बदल. एकोणतीस मे पासून थांबलेला मोसमी पाऊस बारा जून पासून पुन्हा सक्रिय होण्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. या काळात बंगालच्या उपसागरात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसामुळे खडकी, वाळकी, अकोळनेर, चिंचोडी पाटील भागाला मोठा फटका बसलाय. प्रशासनानं सर्वच नुकसानीचे पंचनामे केले नाही तर येत्या काळात मोठं आंदोलन करण्याचा चिंचोडी पाटील गावचे सरपंच शरद पवारांचा इशारा. नाशिकच्या येवल्यात सततच्या पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना तीन एकर कांद्यावर नांगर फिरवला. नांदेडमध्ये हळद लागवडीला सुरुवात. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांची हळद लागवडीची लगबग. एसटी कर्मचाऱ्यांचा वेतनाचा तिढा कायम. सरकारकडून पूर्ण निधी मिळाला नसल्यानं यावेळी देखील कर्मचाऱ्यांना रिक्त वेतनच मिळणार, त्यामुळे सरकारचं पितळ उघडं पडल्याची श्रीरंग बर्गेंची प्रतिक्रिया. अमरावती महापालिकेच्या घंटागाडी चालकांचं आंदोलन. आठ महिन्यांपासून मानधन न मिळाल्यानं घंटागाडी चालक आक्रमक झालेत.